आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व एल पी जी गॅस ग्राहकांसाठी आणि शिधापत्रिका धारकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकार एल पी जी गॅस ग्राहकांना दिलासा देण्याच्या तयारीत आहे. येत्या काही दिवसात तुम्हाला घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरवर आणखीन सूट मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार सर्वसामान्य जनतेला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीआधीच महागाईपासून दिलासा देण्याचा प्रयत्न करत असल्याचे सांगितले जात आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकारकडून गॅस सिलेंडरवर मिळणारी सबसिडी पुन्हा एकदा वाढविण्यावर विचार करण्यात येत आहे. त्यामुळे देशातील सर्व एल पी जी ग्राहकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सध्या केंद्र सरकार पी एम यू वाय म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील ग्राहकांना अर्थात लाभार्थ्यांना एका वर्षात बारा घरगुती गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये प्रति गॅस सिलेंडरच्या दराने सबसिडी देत आहे. देशाची राजधानी दिल्लीमध्ये घरगुती गॅस सिलेंडरची किंमत सध्या नऊशे तीन रुपये एवढी आहे. मात्र देशभरातील पी एम यू वाय म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना एका सिलेंडरवर तीनशे रुपये सबसिडी सरकारकडून दिली जाते. त्यामुळे त्यांना घरगुती गॅस सिलेंडर आता फक्त सहाशे तीन रुपयांना मिळत आहे. एवढेच नाही तर केंद्र सरकार सर्वसामान्य ग्राहकांसाठी देखील घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात करण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने अलीकडेच एकोणतीस ऑगस्ट रोजी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती दोनशे रुपयांनी कमी केल्या होत्या. दुसरी महत्त्वाची व दिलासादायक बातमी म्हणजे पंच्याहत्तर लाख महिलांना मोफत म्हणजे फ्रीमध्ये नवीन गॅस कनेक्शन देण्यात येणार असल्याचे केंद्र सरकारने अलीकडे जाहीर केले आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता देशभरातील शिधापत्रिका धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. जनतेच्या हितासाठी केंद्र व राज्य सरकारकडून अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातात. यासोबतच सर्वसामान्य जनता, वंचित गरिबांना कमी किमतीत किंवा मोफत रेशन देण्यासाठी सरकारतर्फे अनेक योजना राबवल्या जात आहेत. दरम्यान रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. अशातच आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच यू I D I ने एक मोठी घोषणा केली आहे. आतापर्यंत रेशन धान्य दुकानात रेशनचे धान्य घेताना शिधापत्रिका धारकांना रेशन कार्ड द्यावे लागत होते, परंतु आता याची आवश्यकता राहणार नाही, कारण देशात आधार जारी करणारी सरकारी संस्था म्हणजेच यू I D I ने सांगितले आहे की आता तुम्ही देशभरामध्ये आधार कार्डद्वारे रेशन धान्य घेऊ शकता. यासाठी तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. भारत सरकारची अर्थात केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने अर्थात U I D A I ने अलीकडेच काही दिवसापूर्वी गुरुवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडल वरून एक ट्विट करून सांगितले आहे की देशातील सर्व शिधापत्रिका धारक आता आधार कार्डच्या माध्यमातून संपूर्ण देशात कुठेही रेशन घेऊ शकतील. पण यासाठी महत्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड रेशन कार्ड सोबत लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.